आपण आहोत अ, प्रंब- अ, परभणी अ, ब्रह्मपूर या गावामध्ये. अ, पाहू शकता आपल्यासोबत अ- अनेक असे शेतकरी. अ, आज अ, जर पाहिलं पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, तर अनेक शेतकरी तुम्ही पाहू शकता सध्या. तर ह्या शेतकऱ्यांनी अ, क्षमा क्षमा नावाच्या जे कंपनीचा विमा कंपनी यांनी अ, सोयाबीनचा जो पीक विमा आहे हा उतर उतरवला होता. आज अनेक शेतकरी आपल्याबरोबर, काय झालं ह्यांची अ, नेमकं या कंपनी बरोबर हे पाहू आपण, ह्यांना हे विचारू.
पुन्हा बोल.
आम्ही क्षेमा कंपनीचा विमा भरला होता सोयाबीनचा. तर आम्हाला कंपनीनं एवढं, आता हे तर बघा तुम्ही सगळं कापसाचं सोयाबीनचं पूर्ण सोयाबीनचं नुकसान असून पण कंपनीनं आम्हाला नो लॉस म्हणून मेसेज दिलेला आहे. माझ्याकडे मेसेज पण आहे आणि पावती पण आहे भरलेली. आणि कंपनीला फोन लावला तर ते म्हणाले तुमचं नुकसान नाही. आता ह्याच्यापेक्षा कोणतं नुकसान पाहिजे तुम्हीच बघा आता.
अ, ते एजंट जे आहेत अ, त्या एजंटचं म्हणजे तुम्ही कोणाला फोन कोणाला केला?
अं, ओम नरवटे. आम्ही त्यांच्यापाशी विमा भरला. आमच्यात पहिल्यांदा दोन हजार चोवीसला चार पाच जण नाही समजा दहा जण भरीत होते, त्यांना दोन चार वेळेस विमा आलेला म्हणून आम्ही त्या आशेवर दोन हजार पंचवीसला विमा त्यांच्याकडे भरला.
किती हेक्टरचा विमा उतरवला होता सोयाबीनचा तुम्ही?
अं, पाच एकरचा, दोन हेक्टर.
दोन हेक्टरचा सोयाबीनचा विमा उतरला होता.
सोयाबीनचा.
तर हेक्टरी किती अम, भरणा किती त्या अ, हा.
अं, पाचशे रुपये एकर ना, साडेबाराशे रुपये समजा अं, होतात त्याचे हेक्टर.
बरोबर. <coughs> पाहू शकता अशा अनेक अ, शेतकऱ्यांनी गावातल्या एक अ, अ, साठ ते सत्तर शेतकऱ्यांनी हा विमा उतरवलेला आहे या कंपनीचा. आणि या कंपनीनं खूप मोठा फ्रॉड म्हणायला काहीच हरकत नाही, कारण शेतकऱ्यांचा आज जर पाहिलं तुम्ही सोयाबीन, तर सोयाबीन शंभर टक्के सोयाबीन गेलेलं आहे शेतकऱ्यांचं. जर तुम्ही जर संपूर्ण सोयाबीन जर पाहिले, हे यामध्ये अनेक वेळा नाही का पूर येऊन गेला, चार वेळा नाही का याच्यावर पूर येऊन गेला, तरीही शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा एक रुपयाही आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेला नाही. बरोबर आहे?
नाही नाही, काहीच आलं नाही आम्हाला.
बरोबर. बघा, शेतकऱ्यांच्या खात्यावर ह्या विमा कंपनीने एक रुपयाही टाकलेला नाही आतापर्यंत. आणि ही प्रायव्हेट कंपनी विशेष म्हणजे ह्या प्रायव्हेट कंपनीने शेतकऱ्यांचं इतकं मोठं नुकसान होऊनही त्यांना एक रुपयाही दिलेला नाही. आपण एक दुसरे एक शेतकरी त्यांना पण आपण बोलूया, काय म्हणता?
हॅलो, आम्ही सरकारी कंपनीला कंटाळून ह्या खाजगी म्हणून हे मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला कुमटेकर नावाच्या शेतकऱ्याला ह्याचा विमा आलेला होता, आणखी एक चव्हाण अं, भरलेला होता, त्यांना आलेला होता. हे बघून आम्ही हे खाजगी कंपनीकडे आम्ही वळलेलो, सगळे शेतकरी वळलो होतो. पण यांना तर कशाची दखल घेतली नाही, पाहायला आले नाहीत, पीक पाणी पा पाहायला आले नाही, त्याचा एजंट फिरकल नाही, काहीच फिरकल नाही. एजंटला फोनला फोन लावला असताना एजंटचं म्हणणं आलं की आम्हाला कंपनीनं जाऊ नका म्हणून असा मेसेज दिला, असं कंपनीचं म्हणणं आहे. आम्ही आमचं सॅटेलाईटनं बघतो, असं बघतो, त्याचा काहीच रिप्लाय नाही त्याच्यावर. आम्ही पाच पाच वेळेस तक्रार केलेल्या आहेत. आणि
म्हणजे तुमचं म्हणणं आलं कंपनीनं जे तुमच्या बरोबर जे केलंय ते खूप मोठा फ्रॉडच आहे.
फ्रॉडच आहे, काहीच नाही त्याचे, काहीच म्हणजे हे नाही, नुसते पैसे घेऊन गेले, पुन्हा त्याचा माणूस नाही, कोणता प्रतिनिधी नाही, काहीच नाही आला.
बरोबर आहे. खरंच जर पाहिलं तर ह्याची जर कुठंतरी एक अ, म, सरकारनं पण दखल घेणं खूप गरजेची, कारण कशामुळं तर सर अशा जर कंपन्या मार्केटमध्ये येतात आणि मार्केटमध्ये येऊन अशा शेतकऱ्यांना करोडो रुपयाला लुटतात. आणि हे जर पाहिलं आपण तर अशा क- कंपन्या करोडो रुपयानं शेतकऱ्यांना लुटत आहेत. आणखीन एक शेतकरी आपले आपल्या सोबत आहे, तर ह्यांना नाही का अं, पाच हेक्टरचा अं, एक दोन हेक्टरचा ह्यांनी विमा भरलेला आहे, कापूस आणि सोयाबीन. सोयाबीनचा किती
सोयाबीन तीन एकरचा आणि कापूस दोन एकर.
आणि तुम्हाला किती अं, पैसे आले?
नऊ हजार.
बघा, पाहू शकता तुम्ही, ह्यांचं सम शंभर टक्के अं, कापूस आणि सोयाबीन गेलेलं आहे. तुम्ही जर आता त्यांच्या शेतामध्ये जर जाऊन पाहिलं तर शंभर टक्के यांचं सोयाबीन आणि कापूस गेलेलं आहे, तरी ह्यांना विमा आला फक्त नऊ हजार रुपये. अं, तर ह्यांना हेक्टरी जी विमा आहे हो किती आहे?
हे- हेक्टरी विम्याची लिमिट ही चोपन्न पंचावन्न हजार पंचवीस शे हे क्षमाचं एकशे एकरी आपले हेक्टरी पंचवीस म्हणले होते ते, क्लेम पंचवीसचा म्हणले होते ते, असं बोलून त्यांनी हे केलेले.
एकरी पंचवीसचं बोलणं आहे. एकरी चोप पंचवीस हजार. क्लेम पंचवीसचा आहे. एकरी.
एकरी पंचवीस हजाराचा क्लेम पाहू शकता तुम्ही, एकरी पंचवीस हजाराचा क्लेम आहे.
हो हो.
असं क्षमा कंपनीचे जे जे एजंट आहेत, त्या एजंटचं नाव काय?
त्या- त्याच्याचं नाव ओम नरवटे.
ओम नरवटे नावाचा जो एजंट आहे, यांनी यांना सांगितलं होतं की एकरी तुम्हाला नाही का चोवीस ते पंचवीस हजार रुपये विमा मिळेल, पण एकरी पंचवीस हजार नाही तर दोन एक दोन हेक्टर म्हणजे पाच एकर यांना नऊ हजार रुपये विमा फक्त आलेला आहे. तर एक आता अनेक शेतकरी असे आहेत, ह्यांना तर कोणाला एक रुपया आतापर्यंत पडलेला नाही ह्यांच्या खात्यावर. तुम्ही काय बोलणार? हा.
बऱ्याच लोकांनी भरून सुद्धा त्यांना काहीच आलेलं नाही, काहीच विमा.
हा. हा, पाहू शकता तुम्ही, असे अनेक शेतकरी की त्यांना एक रुपयाही आलेला नाही. Parbhani Brahmapuri M D Guru news जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला मात्र विसरू नका.